आपल्या शेतात चोर शिरलाय बरं का आणि म्या कोटीवर हाव ही त्याला माहीतच नाही. आता मी हळूहळू हळू त्याच्यापाशी जाणार आहो आणि जापत्याला पकडणार आहो. तुम्ही फक्त व्हिडिओ स्किप करू नका, बघण्याचा प्रयत्न करा. आता त्याला दिसू नये ना तर मी दिसलो का पळून जातंय त्यानं, म्हणून मी हळूहळू हळू जाणार आहो बरं का त्याच्यापाशी. आता अं, बघू आता गेल्यावर काय म्हणतंय बरं का. भेंडरातनं आता लपत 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 जातो त्याच्यापाशी. नजर इकडं करायला लागली बरं का, कोठून कोण येईल का नाही बघा लागली. पण मी गपचिप जातो त्याच्यापाशी. लई लांब आहे आता, चाललावच तिकडं. चोर की चोर चोर अजून घ्या, अजून काय घ्यायचं इथे काय लागा, हिथंच म्या कोटीवर आहो.
लगा शेत माझं, माळव माझं, आणि तू चोर म्हणालास का? चोर ती चोरून व्हिडिओ काढून चोरून व्हिडिओ काढायची काढायची म्हणून आता चोर म्हणालायच काय? एका रट्यातच मोतवीन तुला लगा.
आजच्या आपली बात फसलेली आहे बरं का. शेत तेज, माळवं तेज, समज तेज, आणि आपण उग मोकाराची इथं आलाव. चलते का का सॉरी बरं का. आईच्या गावात.